नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत सत्तावीस सप्टेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम पाठीमागच्या दोन आठवड्याचा जर विचार जर आपण केला, दोन आठवड्यापासून आपल्या चॅनलवरती मी कोणताही अंदाज व्यक्त केला नव्हता, कारण की माझी तब्येत चांगली नसल्यामुळे मला हवामानाचा अंदाज देण्यास अडचण निर्माण झालेली होती. सध्याची जर स्थिती जर पाहिली, सध्याही मी बेड रेस्टच आहे, म्हणजेच मला माझा जो उजवा भाग असेल त्या भागाला पॅरालाइज झाल्यामुळे मला हवामानाचा अंदाज देण्यास अडचण निर्माण झालेली होती. सध्या मी माझी तब्येत हळूहळू सुधरत आहे. याच पद्धतीचा मी हवामानाचा अंदाज आता हळूहळू आपल्याला देण्यास सुरुवात करणार आहोत. सध्या स्थिती जर पाहिली, पाठीमागच्या आपण तीन महिन्यापूर्वी म्हणजे पावसाळा ज्यावेळेला सुरू होणार होता त्यावेळेला आपण हवामानाचा अंदाज जो प्रकाशित केला होता त्या हवामानाच्या अंदाजामध्ये आपण त्यावेळेला सांगितलं होतं की सोलापूर असेल, याचबरोबर धाराशिव असेल, बीड असेल, या भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आपण तीन महिन्यापूर्वीच व्यक्त केली होती. त्याच पद्धतीचा पाऊस आपल्याला मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल आणि कोकण संपूर्ण भाग असेल या भागात आपल्याला पाहायला मिळाला. सध्याची स्थिती जर पाहिली, सध्याचा monsoon चा परतीचा पाऊस आपण जर विचार केला, monsoon चा परतीचा पाऊस हा जवळपास चौदा सप्टेंबरला सुरुवात झाली आणि सध्याची स्थिती जर पाहिली, सध्या राज्याचा उत्तरेचा भाग जो असेल म्हणजेच गोवाचा सॉरी गुजरातचा दक्षिण भाग असेल, मध्य प्रदेशचा उत्तर भाग असेल आणि तसेच दिल्ली आणि उत्तर प्रदेशचा पश्चिम भाग या भागात monsoon हा माघारी घेतलेला आहे. कारण की अँटीसायक्लॉन जो आहे तो अँटीसायक्लॉन या ठिकाणी मजबूत स्थितीमध्ये आहे. याचबरोबर पश्चिमेकडून जी हवा येते ती हवा ही आता जोर धरू लागलेली पाहायला मिळते. मात्र monsoon चा परतीचा जो प्रवास असेल तो काही दिवस याच ठिकाणी राहण्याची शक्यता आहे, कारण की बंगालच्या उपसागरात एकामागून एक असे लो प्रेशर एरिया तयार होणार आहेत. या लो प्रेशरच्या एरियाच्या एरियामुळे monsoon चा परतीचा जो पाऊस असेल किंवा monsoon चा परतीचा प्रवास असेल त्यामध्ये खंड होण्याची शक्यता आहे. म्हणजेच monsoon चा परतीचा प्रवास हा याच ठिकाणी अजून काही दिवस राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर वाऱ्याची दिशा आणि सिस्टम्स प्रणालीबद्दल आपण जर पाहिलं, बंगालच्या उपसागरात ओडिसा असेल, याचबरोबर पश्चिम बंगालचा दक्षिण भाग असेल, या भागात एक कमी दाबा क्षेत्रांची निर्मिती झाली. सध्या हा वेल मार्क लो एरियामध्ये तयार झालाय. याचबरोबर अजून एक कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे अजून एक सायक्लोनिक सर्क्युलेशन या पद्धतीची शक्यता ही म्यानमार असेल या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. मात्र यासाठी अजून दोन ते तीन दिवसाचा अवधी शिल्लक आहे. त्यामुळे जो monsoon चा परतीचा प्रवास असेल तो गुजरातचा दक्षिण भाग, उत्तर भाग दक्षिण असेल, मध्य प्रदेश असेल आणि उत्तर प्रदेश या भागामध्येच आपल्याला राहणार आहे. त्यामुळे राज्याचं जर पाहिलं, राज्यात येणाऱ्या काही दिवस म्हणजे सम सप्टेंबरचे जे राहिलेले चार दिवस असतील, याचबरोबर ऑक्टोबर महिन्याचा जवळपास दहा तारखेपर्यंत राज्यात पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे.
याचबरोबर आपण सध्याचे लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण जर पाहिलं तर आज रात्री सांगली जिल्ह्याचा बहुतांश संपूर्ण भाग असेल, याच्यामध्ये जत, कवठेमहांकाळ, मिरज, तासगाव, खानापूर, आटपाडी, शिराळा, वाळवा, याचबरोबर माझ्या गावी म्हणजे टाकवे, वाटेगाव, कासेगाव याही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस आपला संततधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. याचबरोबर सोलापूरचा माळशिरस असेल, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला याही ठिकाणी आपल्याला हलक्या काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा हलका पाऊस पाहायला मिळत आहे. याचबरोबर साताऱ्याचा संपूर्ण भाग, दहिवडी, वडूज, फलटण, शिरवळचा दक्षिण भाग असेल, महाबळेश्वर, वाई, मेढा, पाटण, कराड याही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पण दिवसभर पाहायला मिळणार आहे. याचबरोबर कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा, रत्नागिरी रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाचा संपूर्ण जिल्हा याही जिल्ह्यामध्ये आज रात्री पावसाची शक्यता अधिक आहे. रात्रभर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर मुंबई असेल, ठाणे, पालघर, कल्याण, वसईचा काही भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा काही वेळापुरता पाऊस पाहायला मिळेल. तसेच रायगड, पुणेचा बहुतांश भाग असेल, सोलापूरचा उत्तर भाग, धाराशिव, बीड, याचबरोबर अहिल्यानगर असेल, नाशिकचा काय भाग असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच काही अंशी कर्जत असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा गडचिरोलीचा इटापल्ली, अहेरी या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. चंद्रपूरचाही उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, शिंदेवाडी, भद्रावती, वरोरा, दिमूर, नागपूर, ब्रह्मपुरी याही ठिकाणी जोरदार ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच भंडाऱ्याचा एक दोन ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, नागपूर तसेच नागपूरचा जो पश्चिम पूर्व भाग असेल याच्यामध्ये कामठी असेल, कुही असेल, उमरखेड असेल, याचबरोबर भिवपूर असेल या ठिकाणी रामटेकचा काही भाग असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. वर्धाचाही संपूर्ण जिल्हा, याचबरोबर यवतमाळचाही संपूर्ण उत्तरेचा जो भाग असेल या ठिकाणी आज रात्री पावसाची शक्यता अधिक आहे. तसेच अमरावतीचा चिखलदरा असेल, चांदूर बाजार असेल, याचबरोबर चांदूर रेल्वे असेल, अंजनगाव खुर्जी, अकोलाचा संपूर्ण जिल्हा, मूर्तिजापूर, बार्शी टाकळी, पातूर, अकोले, नेवा तेलास असेल, अकोट असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच बुलढाण्याचा संपूर्ण जिल्हा आणि हिंगोली आणि नांदेडचा उत्तरेचा भाग असेल याही ठिकाणी आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर उत्तर भाग असेल या ठिकाणी मात्र आज रात्री पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र पाऊस झाला तर जळगावचा जो पश्चिम भाग असेल, पूर्व भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर आपण येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला म्हणजे आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत पावसाचा विचार केला तर संपूर्ण राज्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वप्रथम खानदेशचा जर विचार केला, खानदेशचा नंदुरबारचा बहुतांश भाग, अक्कलकुवा, नवापूर, नंदुरबार असेल आणि शहादा असेल या ठिकाणी अधूनमधून हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी ड्राय weather राहणार आहे. धुळ्याचा संपूर्ण जिल्हा, साक्री, धुळे, शिवपूर असेल, शिंदखेडा असेल याही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच नाशिकचा जर पाहिला, नाशिकचा उत्तर भाग असेल, मालेगाव, सटाणा याही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. मात्र सरगणा, दिंडोरी, नाशिक, निफाड, चांदवड, नांदगाव या ठिकाणी आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची दाट शक्यता आहे. पेठ, इगतपुरी, सिन्नर, येवला या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर जळगावचा विचार केला, जळगावचा जो पश्चिम भाग असेल, चोपडा, भडगाव, चाळीसगाव या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, तसेच जामनेर असेल, भुसावळ, रावेर या ठिकाणी मात्र जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातील बुलढाणाचा जो पश्चिम भाग असेल, चिखली तालुका, सिंदखेड, लोणार या ठिकाणी मात्र जोरदार ते अतिजोरदार पावसाची दाट शक्यता आहे. तसेच उत्तरेचा नंदुरा असेल, संग्रामपूर असेल याही ठिकाणी अतिजोरदार पावसाची दाट शक्यता आहे. तसेच अकोल्याचाही उत्तरेचा भाग असेल, अकोट असेल, याचबरोबर तेल्हाट असेल या ठिकाणी मुसळधार ते अतिजोरदार पाऊस पाहायला मिळेल. मात्र अकोले, पातूर, बार्शी टाकळी, मूर्तिजापूर या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. अमरावतीचा विचार केला, अमरावतीचा उत्तरेचा चिखलदरा असेल या धरणी असेल याही ठिकाणी आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. तसेच अमरावतीचा संपूर्ण जिल्हा जो दक्षिण भाग असेल याच्यामध्ये खंडेश्वर रेल्वे, चांदूर रेल्वे, तिवसा, मोर्शी, भातुकली, अमरावती तालुका, चांदूर बाजार या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर वाशिमचा जर पाहिलं, वाशिमचा जो उत्तरेचा भाग असेल, मालेगाव, मनोरा, कारंजा याही ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर यवतमाळचा संपूर्ण जिल्हा पुसद, महागाव, उमरखेड, तसेच घाटंजी असेल, पांढरकवडा, वणी, राळेगाव, कळंब, बाभुळगाव याही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर वर्धा वर्धाचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये हिंगणघाट, समुद्रपूर, सेलू, कारंजा, आष्टी, याचबरोबर आर्वी, वर्धा, देवगी ह्या भागामध्येही आपल्याला पावसाची शक्यता अधिक आहे. त्या ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. नागपूरचं जर पाहिलं, नागपूरचाही कटोल असेल, हिंगणा असेल, नवापूर असेल, उमरखेड, भिवापूर, कुही, तसेच रामटेक याही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. मात्र चंद्र चंद्रपूरचा जो दक्षिण भाग असेल, तसेच गडचिरोलीचा दक्षिण भाग, गडचिरोली संपूर्ण जिल्हा आणि भंडारा गोंदियाचा जो पूर्व भाग असेल या ठिकाणी मात्र पावसाचं प्रमाण हे कमी राहण्याची शक्यता आहे. म्हणजे या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, सिल्लोड व औरंगाबाद असेल या ठिकाणी जोरदार ते अति जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच वैजापूर, मंग गंगापूर असेल, पैठण असेल, तसेच कन्नड तालुका असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जालना जर पाहिलं, जालनामध्येही भोकरदन, जालना, अंबड, पारतूर या ठिकाणी हलक्या काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. परभणीचा उत्तरचा विचार केला, परभणी तालुका, जिंतूर, हिंगोली संपूर्ण जिल्हा असेल, नांदेडचा उत्तरचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर नांदेडचा दक्षिण भाग असेल, मुदखेड, बिलोली, कंधार, तसेच परभणीचा दक्षिण भाग पाथरी असेल, तर याचबरोबर बीडचा संपूर्ण भाग अंबेजोगाई, केज, बीड, पाटोदा, जामखेड, आष्टी, गेवराई, माजलगाव या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सध्या परिस्थिती पाहिली, काही दिवसापासून भरपूर दिवसापासून त्या ठिकाणी पावसाची शक्यता होती, पाऊस चांगला पडलेला आहे, त्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली होती. या पावसामुळे परत एकदा पूर परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर लातूरचा संपूर्ण जिल्हा असेल, औसा, निलंगा, अहमदपूर या ठिकाणीही आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. धाराशिवचा जर विचार केला, धाराशिवचा तुळजापूर असेल, भूम पारंडा असेल या ठिकाणी मात्र मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल. उमरगामध्ये हलक्या मध्यम सरी. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्र सोलापूरचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास मुसळधार ते काही ठिकाणी अति मुसळधार पाऊस पाहायला मिळणार. याच्यामध्ये करमाळा, माढा, मोहोळ, सोलापूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, बार्शी या ठिकाणी आपला मुसळधार ते अति मुसळधार पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुमच्या शेतातील काम असतील, याचबरोबर आपली स्वतःची जनावरं असतील, तसेच स्वतःची त्या ठिकाणी काळजी घेण्याची आवश्यकता जास्त आहे. पूर परिस्थिती निर्माण होण्याचीही शक्यता आहे. सध्या पूर परिस्थिती आहे, मात्र या पावसामुळे परत एकदा पाण्यामध्ये पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता. अक्कलकोट असेल, याचबरोबर मंगळवेढा तालुका असेल, सांगोला, पंढरपूर, माळशिरस या करमाळ्याचा काही भाग असेल या ठिकाणीही जोरदार, काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगलीचा जत चा संपूर्ण तालुका असेल, शेगाव, बनाळी, याचबरोबर उमदी असेल, माडग्याळ असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच कवठेमहांकाळ, मिरज, तासगाव, खानापूर, आटपाडी या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर वाळवा, खानापूरचा पश्चिम भाग, विटा असेल, शिराळा तालुका असेल, पलूस असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळेल. शिराळाचा जो पश्चिम भाग असेल, चांदोल्या, ब्रह्म वगैरे या ठिकाणीही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र पूर्व भाग असेल, टाकवे, कासेगाव, वाटेगाव या ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोल्हापूरचं जर पाहिलं, कोल्हापूरचा संपूर्ण पश्चिम बाजू असेल म्हणजेच रत्नागिरी सॉरी राधानगरी, गणबावडा, शाहूवाडी, पन्हाळा या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. तसेच चंदगड, गडहिंग्लज, हातकणंगले, शिरोळ या ठिकाणी अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. साताऱ्याचं पाहिलं, साताऱ्याचा कराड असेल, पाटण असेल, मेढा, महाबळेश्वर, वाई या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस. तसेच शिरवळ, फलटण, कोरेगाव व वडूज असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. पुणे जिल्ह्याचाही उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, लोणावळा, खंडाळा, राजगुरुनगर असेल, पुणे शहर असेल, दौंड असेल, इंदापूर असेल या ठिकाणी जुन्नर काय भाग असेल, घोड असेल या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगरचा संगमनेर आणि राहुरी या दोन तालुक्यात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल. इतरत्र संपूर्ण तालुका असतील जामनेर, याचबरोबर श्रीगोंदा, कर्जत, नगर, शेवगाव असेल, नेवासा, श्रीरामपूर, अकोले या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच कोकणाचा जर आपण विचार केला, कोकणाचा मात्र मुंबई शहर असेल, उपनगर असेल, ठाणे, भिवंडी, कल्याण, वाडा, वसई, तलसारी या ठिकाणी आपल्याला, तसेच रायगडचा अलिबाग, पेण या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळणार. याचबरोबर रायगडचा संपूर्ण जिल्हा असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच रत्नागिरीचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये दापोली, गुहागर, रत्नागिरी, राजापूर, लांजा तसेच देवगड असेल, याचबरोबर अणुस्कुरा घाट असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी संततधार व जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सिंधुदुर्गचा विचार, सिंधुदुर्गचा उत्तरेचा भाग असेल देवगड, कणकवली, सावंतवाडीचा उत्तर भाग असेल, वैभववाडी असेल ठिकाणी मध हलक्या मध्यम स्वरूपाचा व दक्षिण भाग असेल वेंगुर्ला, सावंतवाडीचा दक्षिण भाग आहे या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तास हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं, हवामान खात्याच्या अंदाजानुसार मुंबई असेल, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला. या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळेल. कोल्हापूर घाटमाथ्याचा भाग म्हणजे पश्चिम भाग असेल, सातारा घाटमाथ्याचा भाग म्हणजे पश्चिम भाग, याचबरोबर पुण्याचा पश्चिम भाग असेल व ठाणे जिल्हा या ठिकाणी ही ऑरेंज अलर्ट जारी केला. या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर धाराशिव, लातूर, नांदेड याही ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. त्या ठिकाणी ही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्यात पाहायला मिळणार. याचबरोबर सांगली असेल, कोल्हापूर पूर्व असेल, सातारा पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिक, पालघर, नाशिकचा घाटमाथ्या भाग, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धारा सॉरी सोलापूर असेल, याचबरोबर हिंगोली, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये ही येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी ही जोरदार ते मुसळधार पद्धतीचा येलो अलर्ट आहे. याचबरोबर बाकीचे जे राहिलेले जिल्हे असतील म्हणजे गोंदिया, नागपूर, भंडारा, वर्धा, अमरावती, अकोला तसेच बुलढाणा असेल, नंदुरबार आणि धुळे या जिल्ह्यामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या काही प्रमाणात ॲक्टिव्हिटी होण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासात राज्याचं havaman update. जर havaman update या यूट्यूब चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.